नमस्कार, दृष्टिकोनच्या दुसऱ्या भागामध्ये आपलं स्वागत. भाजप त्यांचा शतप्रतिशतचा दावा, काँग्रेस राष्ट्रवादी यांच्यातली वादावादी किंवा शिवसेनेचे वाद, स्वबळाचा नारा वगैरे वगैरे या सगळ्या राजकीय भुणभुणीमध्ये एक अतिशय महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे, त्याकडे आपण लक्ष द्यायला हवं. देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या आठवड्यामध्ये 31 मार्चच्या आत वाढवण बंदराचे सर्व परवाने पूर्ण व्हायला हवेत असे आदेश दिलेले आहेत. तर वाढवण बंदराचं महत्त्व या निमित्तानं आपण लक्षात घ्यायला हवं. हे बंदर का महत्त्वाचं आहे महाराष्ट्रासाठी, देशासाठी आणि अर्थातच मुंबईसाठी हे बंदर का महत्त्वाचं आहे हा मुद्दा आपण लक्षात घ्यायला हवा. पण त्याचे जे 5 महत्त्वाचे मुद्दे त्याची चर्चा करण्याआधी बंदर का महत्त्वाचं असतं याच्याविषयी एक आपण थोडंसं विवेचन करायला हवं. मुंबईला जे मुंबई पण मिळालेलं आहे, मुंबईची एक महानगरी झालेली आहे, मुंबईचं एक आंतरराष्ट्रीय स्तरावरचं स्थान आहे, त्याचा थेट संबंध या मुंबईच्या बंदराशी आहे. मुंबईचं बंदर विकसित होत जाणं आणि मुंबईचा दर्जा वाढणं याचा थेट संबंध आहे. म्हणजे ज्या वेळेला कलकत्त्याचं बंदर म्हणून महत्त्व होतं ते नाहीसं झालं, त्यावेळेला कलकत्त्याचं एक महत्त्व कमी होत गेलं आणि ज्या वेळेला मुंबईचं बंदर विकसित होत गेलं त्यावेळेला मुंबईला मुंबई पण महानगरी पण मिळालं. पण हे महानगरी पण काही काळानंतर थांबलं, कारण मुंबई बंदराचा विकास थांबला. मुंबई बंदराला काही मर्यादा होत्या, त्यामुळे हा विकास थांबला आणि मग शेजारी न्हावाशेवा बंदर आपल्याला विकसित करावं लागलं आणि त्याच्या पलीकडे गुजरातमध्ये अदानी यांचं मुंद्रा पोर्ट, मुंद्रा इथं बंदर सुरू झालं. या पार्श्वभूमीवरती वाढवण बंदराचा विकास करण्याचं महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार यांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे हे बंदर का महत्त्वाचं आहे याची एक पार्श्वभूमी लक्षात घेतली तर या बंदराच्या अनुषंगानं आणि या निर्णयाच्या अनुषंगानं 5 मुद्दे आपल्याला विचारात घ्यायला हवेत. सगळ्यात पहिला मुद्दा, हे पहिलं देशातलं ऑफशोअर बंदर असेल. ऑफशोअर बंदर याचा अर्थ हे जमिनीवर विकसित केलं जाणार नाही, हे समुद्रामध्ये कृत्रिम पद्धतीनं एक बेट तयार करून त्याच्यावरती या बंदराचा विकास केला जाईल. याचा अर्थ जमीन अधिग्रहण कमीत कमी पातळीवरती या बंदरासाठी करावं लागेल. कृत्रिम बंदर विकसित करणं याचा अर्थातच अर्थ असा की जमिनीचा जो भाग असतो तो समुद्रामध्ये तयार करणं, याचा अर्थ लँड रिक्लेमेशन म्हणतात. जमिनीमध्ये समुद्रामध्ये भराव घालून एक छोटासा बंदराचा भाग या बंदरासाठी म्हणून विकसित केला जाईल. हे ते अशा पद्धतीचं हे देशातलं पहिलं बंदर असेल. दुसरा मुद्दा यातला अतिशय महत्त्वाचा असा की ह्याचा ज्याला ड्राफ्ट म्हणतात, म्हणजे या बंदराची खोली ही नैसर्गिकरित्या प्रचंड प्रमाणावर असेल. याचा अर्थ असा की आपली बाकीची जी बंदरं आहेत, मुंद्रा असेल किंवा ZNPA असेल, ह्याच्या खोलीला मर्यादा आहेत त्याच्या भौगोलिक रचनेमुळे, तिथल्या स्थानिक रचनेमुळे. 17 ते 18 मीटरपर्यंतचा त्यांची खोली, त्याला ड्राफ्ट म्हणतात, तो असू शकतो. पण त्याच वेळेला ह्या वाढवण बंदराची खोली मात्र 20 ते 25 मीटरच्या आसपास त्याचा ड्राफ्ट असू शकेल. ड्राफ्ट याचा अर्थ समुद्राची पाण्याची पातळी आणि बोटीचं किंवा तो जी नौका असेल तिचं सगळ्यात तळाचा बिंदू यातलं जे अंतर असतं ते म्हणजे ड्राफ्ट, त्याला ड्राफ्टमध्ये मोजलं जातं. तर ते जवळपास 22-23 मीटर वाढवणला आपल्याला मिळू शकेल. याचा अर्थ अत्यंत तगडं, अत्यंत प्रचंड जहाज, व्यापार जहाज हे वाढवण बंदरामध्ये आपल्याला आणता येऊ शकेल. हा महत्त्वाचा मुद्दा. तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा की ज्या वेळेला हे तयार होईल ते त्यावेळेला जगातलं पहिल्या 10 क्रमांकाच्या बंदरांमधलं त्याला स्थान मिळू शकेल. याचं कारण असं की त्याची जी क्षमता आहे ती साधारण 300 मिलियन मेट्रिक टन्स, म्हणजे 30 कोटी मेट्रिक टन्स वर्षाला त्याच्यातनं सामान सुमानाची आयात निर्यात होऊ शकते. आता 300 मिलियन मेट्रिक टन्स हे जर समजून घ्यायचं असेल तर मुंद्राची कपॅसिटी किंवा सध्याचं मुंबईचं जे बंदर होतं, म्हणजे पूर्वी जेव्हा BPT होतं त्याची काय क्षमता हे आपल्या लक्षात घ्यायला. मुंद्रा सध्या जर मोठं सगळ्यात असेल तर जवळपास 150 मिलियन मेट्रिक टन्स ते त्याची कपॅसिटी आहे. मुंबईचं तर जेमतेम 60-62 मिलियन मेट्रिक टन्स असतं आणि त्यावेळेला 300च्या आसपास वाढवणची क्षमता असू शकेल. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की किती प्रचंड याची सामान हाताळण्याची क्षमता असेल. पहिल्या दिवसापासून या बंदरामध्ये चौथा महत्त्वाचा मुद्दा असा की जवळपास 9 डेक, 9 व्यापार जहाजांच्या रांगा इथे उभ्या करता येऊ शकेल आणि एक एक ती जी बंदर मालिका असते, डेक ज्याला म्हणतात, ती असेल ती साधारण 1000 मीटरची म्हणजे 1 किलोमीटर लांबीची ही मालिका असणार आहे. त्याच्यामुळे एवढ्या प्रचंड प्रमाणावरती हा सगळा व्यापार उदिमाचा खेळ खेळता येईल. त्याच वेळेला हे बंदर हे मुंबई बडोदा महामार्गाशी जोडलं जाईल, मुंबईशी जोडलं जाईल. त्याच वेळेला हा जो मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग आहे तो तिथे जोडला जाणार आहे. त्याच वेळेला पालघरमध्ये एक विमानतळाची पण चाचपणी सुरू आहे. त्यामुळे एका अर्थाने हे व्यापक पद्धतीचं एक बंदर मुंबईला या वाढवणच्या निमित्तानं मिळू शकेल. हा चौथा महत्त्वाचा मुद्दा. आणि पाचवा आणि अत्यंत अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जो प्रत्येक सजग नागरिकाने लक्षात घ्यायला हवा तो असा की हे बंदर हे सरकारी मालकीच्या कंपनीतनं उभं राहत आहे. म्हणजे ज्या वेळेला देशातल्या एखाद्या विशिष्ट उद्योग समूहासाठी बंदरं खुली केली जातात किंवा त्या समूहाच्या ताब्यातच खूप बंदरं आहेत असा आरोप केला जातो, त्यावेळेला 77,000 कोटी रुपयांचा हा प्रकल्प महाराष्ट्र सरकारचं जे मुंबई महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड नावाचं खातं आहे ते आणि जवाहरलाल नेहरू पोर्ट प्राधिकरण JNPA यांच्या सहयोगानं हे बंदर उभं राहणार आहे. 77,000 कोटी रुपयांचा हा प्रकल्प तर शासकीय पातळीवरती उभा राहत असेल तर मला असं वाटतं याचं महत्त्व आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवं. आणि या प्रकल्पासाठी जो एक राजकारणाचा भाग गेले काही वर्ष सुरू आहे, जवळपास 10-12 वर्ष प्रयत्न नुसतं या बंदराच्या मार्गासाठी सुरू होते, बंदर मार्गी लागावं यासाठी सुरू होते, ते आता पूर्ण थांबून या प्रकल्पाच्या विकासाची सुरुवात होईल अशी आपण आशा करायला हवी. कारण मुंबईचं मुंबई पण जर कायम ठेवायचं असेल तर या बंदराला, या बंदराच्या उभे राहण्याला आणि या बंदराला आपण समर्थन करण्याला दुसरा पर्याय नाही.